नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पिंपरी येथे श्री हनुमान उत्सवानिमित्त व विठोबा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पिंपरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. मित्रांनो, आज सर्जाचा पायरा हा बुलेटसोबत आहे. मित्रांनो, दुसरा गट क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाने व बुलेटने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. मित्रांनो, आज ज्याप्रमाणे हिंद केसरी सर्जाला व बुलेटला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता गाडी नक्कीच सेमी देखील पास करेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.